ए मी पण जाणार बाळाजवळ. मम्मी, ए मम्मी ग.
काय ग निधी?
मम्मी चल ना, चल ना, सगळेजण बाळाला पाहायला चालले ना. मम्मी, आपण पण चल ना.
तुला कोणी सांगितलं ग आणि कोण चाललं?
हम्म, हम्म, सगळे जण गेले, ऑटो भरून गेला, ऑटो राजू काकाचा ऑटो. आणि इमली आजी गेली, मीना आजी गेली, सरिता आजी गेली, मग सगळेच गेले. तू नाही गेली?
आ, नाही, मी पप्पाच्या सोबत चालली. तू आता ट्युशनला जा हा?
नाही, मी नाही जाणार. हो, मी पण येते बाळा पाहायला. मला पण बाळा पाहायचा आहे ना मम्मी, मला येऊ दे ना मम्मी.
ट्युशन ट्युशन आहे ना? अ, बाळा घरी आला की मग जाजो तू बाळाजवळ. आज ट्युशनला जा, ट्युशन नको पाडू मग ट्युशन टीचर कल्ला करते ना.
जाऊ दे ना गो, तिला काय आहे? सांगायचंच नाही त्यांना, सांगायचं ओ निधीचं पोट दुखलं होतं. तिच्या काहीच नाही म्हणत ना. पोट दुखलं असं सांगा लागते, तापाला असं सांगा लागते. तापाला की तर मग टीचरच म्हणते ताप असला की यायचं नाही. <laughs> आहे ना आयडिया? मम्मी, मम्मी, मी टीचरला असंच सांगेन ना मम्मी की मला ताप आला होता म्हणून. मम्मी, मला येऊ दे ना ग.
असं मी फोन करून सांगते तो टीचरला निधी खोटं बोलते म्हणून. चल जा मग ट्युशनला जा, मग बाळा घरी आला की जाजो. हा, तिथं नाही आला ग दवाखान्यात, डॉक्टर असतात दवाखान्यात.
ए मम्मी, ए मम्मी ग, येऊ दे ना ग. मम्मी, येऊ दे ना मला. मला बाळा पाहायचा आहे ना मम्मी. तू छान छान मम्मी, माझी प्यारी प्यारी मम्मी. मम्मी, तू किती छान आहे ग. मम्मी, तू खूप गोड आहे. मम्मी, तू खूप छान आहे. मला येऊ दे ना ग.
बस झाला नाटक, चल मोडन ट्युशनला जाय.
जा, मी पप्पाला सांगते. पप्पा, पप्पा, मला पण यायचंय बाळा पाहायला. मम्मी येऊ देत नाही. पा पप्पा.
काय झालं?
पहा ना, काही नाही नाही काही नाही. आता म्हणते मी दवाखान्यात बाळा पाहायला येतो. आता हिचं काही काम आहे? हा, फालतू ट्युशन पडते ना.
पप्पा प्लीज येऊ द्या ना मला. पप्पा, मला पण बाळा बघायचा आहे ना. पप्पा, पप्पा, मला येऊ द्या ना.
अरे पण तू काय करतो? काही नाही नाही बाय, बाळा उद्या घरीच येते. हा, मग घरी आला की जाजू पाहायले. आता ट्युशन पडते ना बा मग, हा अभ्यास राहते ना मग.
जाऊ दे ना पप्पा, काय होत नाही ना एका दिवसाचं ट्युशन ना. पप्पा, मला पण बाळा बघायचा आहे ना. पप्पा, मला न्या ना. मी छान छान आहे ना, मी तुमची पोगी आहे ना, मला न्या ना पप्पा.
<laughs> बरं चल.
ए मी पण जाणार बाळा बघायला. <laughs> पप्पा, पप्पा, मी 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 बाळाला मांडीवर घेईन.
काही गरज नाही म्हटलं निधी, ठाकू नको जास्तीची, काही गरज नाहीये. फालतूची ट्युशन पाडता, अभ्यास मागं पडते, काही बम नाही पडत मग शाळेत.
मम्मी कल्ला करते, राहू दे.
पप्पा, येऊ द्या ना. तुम्ही सांगा ना मम्मीला, मी तू मी तिकडून आली की अभ्यास करीन ना. मी सगळं होमवर्क कंप्लीट करूनच झोपेन ना. येऊ द्या ना मला. मम्मी नाहीच म्हणते. मम्मी मला कुठंच नेत नाही, मला खोलीत ठेवते. मला पण जायचं आहे ना पप्पा बाळा बघायला. मम्मी नाही म्हणते.
ओरे ओरे ओरे, रडू नाही बा, रडू नाही, रड रडा काय लागते.
काही रडत गिडत नाही, ते नाटकं करते एक नंबर.
पप्पा, पप्पा, मम्मी ओरडते. पप्पा, तुम्ही नसले की अशीच करते ही मला. मला म्हणजे अभ्यास कर, नाही तर जेवायला देणार नाही. पप्पा, मला बाळा बघायचं आहे ना.
हा काऊन काऊन मग पुरीला ओरडतो तू? हा करते ना ते अभ्यास. रागवलो ना मी आता मम्मीला. चल रडू नाही, चल मग बाळा पाहायला जायचं आहे ना, जा मग हात पाय धुई मग.
ए मजा, मी पण जाणार बाळा बघायला. ए मम्मी, बघ बघ, मला पप्पाने चल म्हटलं, आता तू नाही म्हणूच शकत नाही. मला न्यू न्यू ड्रेस दे, मी न्यू न्यू ड्रेस घालते, मग बाळा मला बघील ना, मग बाळाला बाळाला मला मांडीवर पण घ्यायचं आहे ना. मला न्यू ड्रेस दे, तू मामाच्या घरचा दे.
अरे सुनबाई, मले एक कप चहा करून देवा बाई, मी मळ्यातून चक्कर मारून येतो.
हा हो बाबा.
आप्पाजी, आप्पाजी, आम्ही बाळा बघायला चाललो, सीतू काकूचा बाळा.
अरे बापरे, तूही चालली का? जाय मग, स्वेटर नेजो बाई, हिच्या कानाले नेजो बा, थंडी आहे तिकून येले थंडी पडीन मग. स्वेटर नेजो, कानाले नेजो बाई. हा.
हो ना, पण नाही म्हटलं तरी येतो म्हणते ते.
<laughs> अन ये न्या पायजा, फक्त थंडीचं पायजा बाई. ते ट्युशन असेल ना तोय मग ते.
जाऊ दे ना बाबा आप्पाजी, एका दिवसाच्या ट्युशन काय होती असं मला पप्पा म्हणतात, मी नाही म्हटलं.
काय हो निधी? हा नाही नाही, थांब थांब, निधीची ट्युशन पडते राहील, निधी घरीच आता. हा.
अरे पप्पा, तसंच ना, तसंच ना. <laughs> येतो ना मी, येतो ना, काही होत नाही ना एका दिवसाच्या ट्युशन ना. उद्या उद्या मी होमवर्क कम्प्लीट करतो ना मम्मी, होमवर्क कम्प्लीट करतो मी.
<laughs> न्या, जाऊ द्या, काही होत नाही एका दिवसाच्या होमवर्क न करजो बाई फक्त. हा, <laughs> आणि ते स्वेटर आणि कानाला नेजो बा, थंडी हाय.
काय गरज आहे त्या दवाखान्याला लोक जायची? सकाळी परवा ती पोरगी घरीच येते ना. हा, गरज का आहे दवाखान्यात जाऊन लेकरू पाहायला जायची? घरी येत नाही का ते? नाही हो आई, अ, घरी तर येतेच, पण सगळं सजन गेले. मग का साऱ्या गेली तर तुला जाच लागते काय? हा, काय गरज आहे फुकटचं हिवाचं थंड्या पाण्याचं जाणं येणं आणि का- पेट्रोल का फुकटचं आहे का? हा, ती पोरगी घरी येत नाही का? हा, तिकडे तिकडे गेलीस तर फार लय मोठी गोष्ट. हा, तरी बी महिना झाला, सव्वा महिना झाला की घरीच येत होती. आणि ते एवढी कोणती सख्खी लागून गेली की नाही तुला धावपळ करत जावं लागते. हा, तुला तर फक्त कारणच पाहिजे इंडियाचं, दुसरं काय आहे? आणि याला तर काही डोकसच नाही. आता नाही कर तुला धंदा. हा, तसं तर भलं तुला लय कामं असतात.
अव शेजार धर्म आहे, जातातच, पण त्यात काय मोठी गोष्ट आहे? सगळे जण गेले, आपल्याला बी जायला पाहिजे. मग असं कर, आज हे चालले तर आपण सकाळी सकाळून जाऊ. मग आजच तर सकाळून जा लागत होतो आपण.
मा नाही रिकाम पण तुमचं अशीन तर जा तुम्ही, लय सख्खे लागून गेले तुमचे. हा शेजार धर्माला शेजार धर्म, ते शांती कोणता शेजार धर्म निभवते? हा मा नातीच्या वाढदिवसाले तन तन चालली गेली लागे. हा जेवली नाही, बायाले घेऊन गेली समद्या. हा मा नातीचा वाढदिवस खराब केला आणि चालले मोठे तुम्ही शेजार धर्म निभवायले. तुम्ही जा, मा नाही रिकाम पण.
आता कुकळल्या कुकड्या लावू नको, ते जाऊन राहिले, जाऊ दे. जा रे लेकरो, जा, या भेट घेऊन. शांत काय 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 आपल्याला तर जंगलात जाऊन राहा लागीन. हा याच्या संग नाही पटत, त्याच्या संग नाही पटत, त्याच्या संग नाही पटत, याच्या संग नाही पटत. हा माणूस हा समाजशील प्राणी आहे म्हटलं. एवढं जरी ज- तुम्ही ध्यानात ठेवलं तरी लय बरं होईन. हा एकल गुऱ्यासारखं राहून जमत नसते. आपण कोणाच्या म, सुखा दुःखात सामील होसान तर दुसऱ्या आपल्या सुखा दुःखात सामील होतील. हा आणि वाढदिवसाच्या दिवशी काय झालं माहित आहे मला सगळं. हा बस झालं आता, फालतूच ते लावू नका एकच एक. कोणाला आनंद असते तो दिनू ज्याच्या त्याच्या घरी हजर असते. मग आता त्याले एवढं मोठं पोरग झालं, हे झालं, आनंदाचा ग- घटका आहे त्याच्या जीवनातली, तर आपण अं, सामील व्हायलाच पाहिजे. कोण काही जा रे लेकरो आणि पेढे घेऊन जा जा.
आजी तू पण चल पेढा खायला.
चुप राय निधी. का रे कुठे गेले पाहुणे?
अ बाबानं चहा प्यायला नेलं त्याले, इथंच आहे, चहा पिऊन राहिले. कोण?
नाही नाही म्हटलं बाई कुठे गेले. हां पाहिजो आता, हा लक्ष दे वहिनीच्या इकडे, हा लेकराच्या इकडे. हे पाय जास्त कोणी आलं तर एकदम द्यायचं नाही जवळ लेकराला, इन्फेक्शन होते ना रे. आता कसं ते वाटते हलकटासारखं, पण कसं कोणी हरका नाही येते, आपल्याला समजते ते. पण कसं आहे आता कोणी कुठून येते कोणी कुठून येते, सगळं व्हायरल चालू आहे. हां नवा जीव आहे, नाजूक राहते लेकरू. हां असं अं, थोडंसं अं, जपायचंच. हां
अं, ते कसं आहे बाले, आता चांगलं नाही वाटत ना, आता कोणी येते हरकं हरकं कोणी घेते तर हे नाही होत ना, जाऊ दे काय होते.
अह ते तर आहेच मग. आता लेकरू पाहायला आलं तर कोणी घेते, पण ते कसं असं नाही म्हणत आपण आपण कसं काय काय नसाण्यासारखं नाही म्हणून राहिली मी तुले की बा तू नसाण्यासारखा करतस नाही. पण कसं अं, आता पाय कोणी एस टीने येते, कोणी कुठून येते, सगळं व्हायरल चालू आहे ना, सगळं व्हायरल साथीच्या बिमाऱ्या चालू आहेत ना, कोणाला ताप सर्दी खोकला, समजा जसं त्यातली गोष्ट सांगून राहिली मी तुले. आता कोणाला तर काही म्हणू शकत नाही आपण, घेऊ नका, पण तेवढं आपण जपायचं जसं.
<laughs> हो हो ते तर आहेच. का हो बाले, अं, चालली तू नाही?
हो काऊन?
लेकरं राहतील नाहीत का?
काऊन म्हणजे थांबू का मी?
अ म्या काय म्हटलं बाले, <laughs> आता उद्या होती येईल सुट्टी, ते नॉर्मल असल्याच्यानं काही जास्त थांबायचे काम नाही. मग ते बाबूले बीसीचं इंजेक्शन द्यायला या लगीन डबल, तर ते अं, मला काय म्हणणं आहे, जसं अं, तू असती घरी तर मग कसं काही तयारी करून ठेवलं असतं. नाही आता कसं आई इथंच आहे, त्याची मावशी इथंच आहे ना, घरी असूनच काय येईल समजते. <laughs> तर म्हटलं मी तुला एक सगळं सामान आणून देतो, म्हणशील तर पोट्टीला घेऊन येतो संध्याकाळी. हा आणि तू कर काही तयारी, उद्या येतात ते घरी तर काही जर शिकले लेकराच्या स्वागताची. हा मी पाहिलं माझ्या दोस्ताला पोरगं झालं की नाही, त्याच्या घरी लय मस्त केलं असे फुगे लालते लगे, लय मस्त केलं ते घरात रांगोळ्या आहे ते तोरणं गिरणं लय मस्त सजवलतो असं, फोटो गिटो काढले हे ते. तर म्हटलं जसं करावं, <laughs> पण मला त्यातलं काही येत नाही. पण आईली न्याव गणित आईलेच काय येते त्यातलं एवढं. अं, बाकीच्या कसं आता कितीही म्हटलं तरी फरकच पडते. तर म्हटलं तू गेली तर कसं मग एक तुला काही एकटीला नाही करावं लागत, सगळ्याच येतात. इमली काकूला आवाज दिला तर ती येते, मीना काकू येते, सरिता काकू येते, सगळ्या जणी येतात. एक तुला करू लागेले, तुला काही एकटीला नाही करावं लागत. पण जशी तू पुढे असली की मग फरक पडते.
असं बरं, मग त्यात काय रे एवढं. बरं मग पाहुणे संग बोलतो मी, पाहुणेला सांगतो की पाहुणे जातील मग घरी अन् राहतात लेकरं रातभर, काही नाही होत. मग मी उद्या संध्याकाळची चालली जाईन. उद्या हे घरी आले की मला तू संध्याकाळचा नेऊन देजो मग.
हा चालते मग, हो फारच चांगलं. अं, हे बाय बोल मग पाहुण्या संग, पाहुणा काय म्हणते पाय बा पहिले, नाही तर मग पाहुणा म्हणेन की तू वक्तारच्या वक्तार ठरवलं तो आलं ट्युशन यायचं कसं आहे बा ते लेकरायचं.
नाही आज मी त्याला सुट्टीच सांगितली होती. म्हटलं कसं इथं आता उशीर होते काय होते, तर मग मी मेसेज टाकून दिलता, ग्रुपच केला त्याचा असा व्हॉट्सअपचा, त्याच्या मम्मी मम्मी आहे त्याच्या सगळ्या त्याला ग्रुपवर टाकून दिलं की आज ट्युशनला सुट्टी राहील म्हणून, त्याचं काही टेन्शन नाही.
हा, चालते मग. अं, मग बोल ना पाहुण्या संग, पाहुण्याला विचारून घ्या. पण उद्या संध्याकाळी नाही तर परवाच्या दिवशी सकाळीच मी तुला नेऊन देईन. हा अं, कर ना मग तेवढं जरा चांगलं वाटते. <laughs> आता मुली त्यातलं काही येत नाही ना लेक म्हणून, पण काय ते डेकोरेशन मध्ये एवढे काय वक्तार सापडतात, घरच शेवटी घर उघडं ठेवावं लागते हे ते समजा. हा तर ते म्हटलं तेवढं आमचं काम भागून बा.
<laughs> भल्ला गेला तुला काम भागवा लागते नाही, मला काही नाही काय. हा तुला घरी काय, मला नाही काय, <laughs> मला हरी काय. चल मग मी पाहुणे संग बोलतो आणि आपण ते सामान घेऊन जाऊ ना मग. काय ते तुला काही थांबा गिंबा लागते बाबा, पाहिजे तू काय तर आईले विचार आणि चल मग माझ्या संग. मग मी तुला सामान सांगतो ना, आता यायचं कुठे ठेवायला आणि कुठे नाही ते गणपतीचं याचं त्याचं कुठे बसतं खोके हुसकत, त्याच्यापेक्षा विकतच घेऊ सगळं आणि करू मस्त. मग फुलं देतो मला लय मोठे घेऊन, फक्त फुलांचं लय सगळं डेकोरेशन होते.
हा चालते, thank you भले. हा
बाय बाई लहान झाला thank you वाला. हो रे तुला पोरगा आहे, मला भाचा नाही का तो? हा चलला मोठा <laughs> भल्ला गेला thank you म्हणणारा. चल मी पाहुणे संग बोलतो, सांगतो मग तेले तेल देतो ना पाठवून, मग तेले काय टाइमपास करायला लावतो फालतू. चले जात मग ते लेकरं शाळेतून येलो घरी.
हा चालते.
हेच ना रे आता. हो ते ते दिसले, हो हो दिसले रे, जातो मी.
पाहिजे बा त्याच्या मनानं नाही म्हटलं तर काही आग्रह नको करू. हा एवढं काही अर्जंटचं काम नाही आपलं. हा नाही म्हटलं तर चालली जातो, हो म्हटलं तर थांब.
म्हणतात ना रे ते, हो तेले काय काय नाहीत म्हणत ते.
<laughs> चला गड्या झाली बाली तयार. आता बाली असली की कसं बरं राहते मग. मग म्या काकूल तर म्हणेलच आहे तसं सगळे. मग बाली त्याच्या सोबतीला असली की मग जर सगळी बाली जरा आयडिया येतात, डोकं चालवते जरा डेकोरेशन मध्ये आणि मग मस्त स्वागत होती. अरे कॅमेरावाल्याला फोन करायला लागेल ना, कॅसेट गिसेट सांगू का नाही तर मग त्याला म्हणतो राहू दे, फोटोच काढ जाऊ ना व्हिडिओ कॅसेटपेक्षा फोटो बरे, अल्बम तयार होते. <laughs> चल मग रवींद्रलाच फोन करतो, तो बरा आहे आपला, टेन्शन नाही. अरे फोन फोन तर तीच ठेवायला वाटते खोलीत त्यातले. आता तर मी बाईली सांगतो मग बाली थांबते म्हणून, आणि रवींद्रला फोनही लावतो, म्हणजे मग कसं त्याचंही आपल्याला अपॉइंटमेंट घ्यायला लागेल, नाही तो नसला तर मग दुसरा सांगा लागेल.
भाजी काय करतो सरी ते राती?
हरभऱ्याचे दाणे आहेत काढेल, त्याची पतली भाजी करतो आणि भाकरी करतो.
काय व माय, काल तर तेच होतं. मला पोट हे होते ना माय, मला पचत नाही ना ते.
काल काय हरभऱ्याच्या दाण्याची भाजी होती, दोन दिवस झाले ना, पराच्या दिवशी होती ना.
मग तेच ना व, दुसरं कर ना काही.
दुसरं गिसरं काही नाही माय, दाणे काढायला भाजले म्या दाणे, साजरा लसूण निवडला, आता भाजी टाकतो आणि भाकरी करतो. तुम्हाला लागले नाही तर सकाळची जेव जा, सकाळची पालकाची भाजी आहे.
हे तर माय, ते पालक तर मला तसा बी नाही गोड लागत. राहू दे मला चटणी गिटणी देजो काही, पापड गिपड भुजजो माझ्यासाठी.
चालते.
काय करून राहिली हो सरिता? माय बाई सरिताची तर चुली पेटली वाटते, लागली का लागे स्वयंपाकाले?
हम्म, आली हे रिकाम टेकडी. तुला काही करायला गिरा लागत नाही का स्वयंपाक गिपाक?
करा लागते ना. आता का तुमच्या घरी का तुम्ही बोलावता आम्हाला जेवायले? जेवायले बोलावता तर मग नाही करा लागत, नाही तर करावंच लागते माय बाई. आम्ही कुठे हॉटेल ना चाललो जेवायले, घरीच करत असतो स्वयंपाक आणि घरीच जेवतो.
ये व इमले, ये इकडे. कशी काय आली माय बाई?
हवा आलती तशीच, काम होतं मला तो ऐकले.
हम्म, भल्ली एक नंबरची गुरफटी आहे हे. हिंडतच राहते दिवसभर. नवरा दिवसभर तिकडे ऑटो चालवते आणि हे सारं गाव हिंडते. अति बस तती बस तती बस, कायच आहे, दोन ममने थाप नाही आणि बस अटांगच्या आणि पटांगच्या हाणणे, दुसरं का आहे. सर संध्याकाळ झाली, स्वयंपाकाचा टाइम झाला आणि चालली आहे माघारी.
का लागे झालाय का लागे स्वयंपाक गिपाक सुरू माय बाई? तुला बाई देव रात कमी सांगते का जराशी? सात वाजले माय बाई, सहा वाजतापासून स्वयंपाकाला लागली. हा गाव पंगत तर काही देतच नाही, इन मिन चार लोकांचा स्वयंपाक आणि सहा वाजतापासून करतो, थंड नाही होत.
<laughs> अव थंडा होते पण मग लेकरं बिचारे जेवतो जेवतो करतात, मग काही खातात, मग भुका मोड होतात. त्याच्यापेक्षा स्वयंपाक करून ठेवला, जेवतात आपण स्वयंपाक केला असला की. वक्तार म्हणलं की नाही मग मग मुलशीक थांबत नाही, भूक लागली भूक लागली आणि काही घेऊ घेऊ खातात, मग नाही तर दुकानात जातात, मग फालतूच हे होते ना, <laughs> म्हणून करून ठेवतो. काही नाही बाकी. ये ना ये बस.
नाही बसत गिसत नाही मी. अं, दिनूचा फोन आलता खरं तर तुला सांगायला आली मी.
काय आले हो, काय झालं?
डबा गिबा लागत अशी नाही तर काय म्हणतील. आता दोघीच्या दोघी त्या दवाखान्यात जाऊन बसल्या, काय गरज आहे का? हा, तिच्या मावशीला घरी धाडून द्याव ना, त्या शांताना घरी या. हा, लोकांच्या घरून डब्याचं हे आणि दोघी इनी इनी तिथे जाऊन बसल्या, काय दोघी दोघीचं काम आहे ती दवाखान्यात, काय फुकटची गर्दी. हा
स्वयंपाकाचं नाही हो आते बाई, स्वयंपाकाला तिची मावशी आलती घरी न गेली डबा घेऊन. ना म्हटलं तर राहू द्या मी पाठवतो, पण तरी बी नाही म्हणा shantabai मला येते तिची मावशी न करते न लागे जाते.
काय हो, नाही म्हटलं होतं ना त्या दिवशी shantabai ले, म्हटलं तर shantabai डब्यात असलं की नाही फक्त फोन करत जात जा, तर नाही तर मग आम्ही पाठवून देऊ का, तर नाही म्हणत, मी फोन केल्याशिवाय पाठवू नको. तर सांग माय बाई, तिच्या मावशीला घरी आली आणि लगे डबा देऊन आणलं असेल नाही?
नाही ई बाई बॉ संगत आलती. <laughs> अं, शांताराम भाऊ आलते ना, मला दिनूचा फोन आलता, ते जाऊ दे सोड, इच्छा डबा गिबा नाही द्यावा लागत. दिनू काय म्हणते व, म्हणते अं, त्याची जशी इच्छा आहे की अं, पोराचं घरी म्हणे मा पोरग येते की नाही तर ता वक्ती म्हणे साजरा रांगोळ्या गिंगोळ्या काढून ठेवा, तोरण गिरण लावा, हार बांधा. मी म्हणलं माय बाई असं मन स्वागत कर म्हणून त्या पोराचं, तर हो म्हणे, हाशी हो म्हणे काकी कर ना म्हणे, मला का स्वागत कर, तुला का करू नाही का म्हणे, आता तर स्वागत कर ना म्हणे साजरं.
<laughs> असं का? मग काय म्हणणं आहे त्याचं, काय करा लागते माय?